बघा, एका वस्तूच्या छापील किमतीवर 25% सूट देऊनही व्यापाऱ्याला 25% नफा होतो. जर छापील व मूळ किमतीत फरक 1000 रुपये असेल तर वस्तूची मूळ किंमत किती सर? वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी वेगवेगळे प्रश्न विचारतात. असे प्रश्न अनेक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पडले असावेत का? ही कळकळ, हा जिव्हाळा म्हणून हे प्रश्न सार्वजनिक अर्थात यूट्यूबवर अपलोड. वस्तूची मूळ किंमत विचारली. प्रश्न पुन्हा एकदा, एका वस्तूच्या छापील किमतीवर 25% सूट देऊनही व्यापाऱ्याला 25% नफा होतो. जर छापील व मूळ किमतीत फरक 1000 असेल, फरक 1000 रुपयांचा असेल तर त्या वस्तूची मूळ किंमत. लक्ष द्या लेकरांनो, मूळ किंमत या मूळ किमतीलाच खरेदी किंमत असं म्हणतात. गणित आम्हाला समजेल अशा भाषेत, ओके, सविस्तर अगदी सुटसुटीतपणे विश्लेषणात्मक पद्धतीनं समजावून सांगा सर. लक्ष द्या लेकरांनो, इथं छापील किंमत लिहा, इथं लिहा खरेदी किंमत लिहिलं सर. बघा, छापील किंमत उदाहरणार्थ 100 आणि खरेदी किंमत सुद्धा उदाहरणार्थ 100. ओके, छापील किंमत 100 तेव्हा खरेदी किंमत 100 कशी राहील सर? आपण हे गृहीत धरा लागलो, लक्ष द्या. आता महत्त्वाची गोष्ट, मला असं वाटते अशा पद्धतीचे एक दोन प्रश्न या अगोदर आपण सोडवलेत. ओके, वाटल्यास वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीची अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. लेकरांनो, कुठलाही व्यापारी वस्तूच्या छापील किमतीवर जी काही सूट देतो, 10%, 20%, 30, 40, 50, 60, ओके, जी काही सूट देतो तेवढी किंमत तो अगोदरच छापील किमतीमध्ये मिसळवत असतो. अर्थात जेवढी सूट देतो तेवढी त्या वस्तूची किंमत अगोदरच तो व्यापारी वाढवून ठेवत असतो. हे व्यवहार चातुर्य, व्यवहारातील हे शहाणपण लक्षात घ्या. वस्तूची छापील किंमत 100 गृहीत धरली वाघसरने, लक्ष द्या. व्यापारी वस्तूच्या छापील किमतीवर 25% सूट देतोय. वस्तूची छापील किंमत 100, व्यापारी वस्तूच्या छापील किमतीवर 25% सूट देत आहे. गृहीत धरलेल्या 100 रुपये छापील किमतीचे 25% म्हणजे 25 रुपये एवढी किंमत तो व्यापारी अगोदरच वाढवून ठेवा लागला. म्हणजे छापील किमतीचं 125 रुपये म्हणा, हे गुणोत्तर लक्ष द्या. गणित म्हणते तरी सुद्धा व्यापाऱ्याला 25% नफा होतो. होऊ द्या लेकरांनो, नफा किंवा तोटा हा खरेदीवर होत असतो. खरेदी किंमत 100 गृहीत धरली तरी सुद्धा व्यापाऱ्याला 25% नफा झाला. आता या 100चे 25% म्हणजे 25 रुपये. हा 25 रुपये नफा म्हणजे हा 25% नफा. या 100 मधून मायनस करा, 75 रुपये हे गुणोत्तर खरेदी किमतीचं, 125 रुपये हे गुणोत्तर छापील किमतीचं. उत्तरापर्यंत जायचं कसं हो सर? इथं छापील किंमत लक्ष द्या, छापील किंमत, इथं खरेदी किंमत, हे शब्द पुन्हा एकदा. आता त्यांची ही गुणोत्तर 125 आणि 75 या दोन पदांना, संख्यांना संक्षिप्त रूप द्या. 25च्या पाढ्यात दोन्ही संख्या 25 3 75, 25 5 125 म्हणजे 5 3 हे छापील आणि खरेदी किमतीचं गुणोत्तर. बरं, या गुणोत्तरातील फरक किती हो?
गुणोत्तरातील फरक या गुणोत्तराची वजाबाकी. ओके, ही खरेदी किंमत म्हणजेच काय? मूळ किंमत. खरेदी किमतीलाच मूळ किंमत असं म्हणतात. प्रश्नामध्ये त्या वस्तूची मूळ किंमत विचारली. लक्ष द्या गणिताच्या उत्तराप्रत. जर छापील व मूळ किमतीत 1000 रुपयाचा फरक असेल तर वस्तूची मूळ अर्थातच खरेदी किंमत किती? छापील आणि खरेदी किमतीचं गुणोत्तर 5:3. या गुणोत्तरातील हा फरक 2 म्हणजेच छापील आणि मूळ किमतीतील हा फरक 1000. लक्षात आलं तुमच्या? छापील किंमत आणि खरेदी किंमत यांच्या गुणोत्तरातील फरक 2 म्हणजेच हे 1000 रुपये त्यांच्या किमतीत असलेला फरक. तर प्रश्न, वस्तूची मूळ किंमत किती सर? मूळ म्हणजेच खरेदी किंमत, खरेदी किमतीचं गुणोत्तर 3 इथं मांडा आणि किती असा प्रश्न करा, याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. जसं की या 3चा 1000 सोबत छेदस्थानी 2. ओके, हा भाग लेकरांनो 500नं गेला आणि 3 गुणिला 500 उत्तर 1500 आलं. 1500 रुपये म्हणजे ही त्या वस्तूची खरेदी म्हणजेच मूळ किंमत. लेकरांनो, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 1500 रुपये पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. कळकळीची विनंती अशी, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट मला यूट्यूबमधून पैसे मिळावेत म्हणून बघायची का नाही. तुमचा अतिउत्तम दर्जेदार असा सराव हवा म्हणून वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीचे लेकरांनो अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. ओके.